पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या दौऱ्यामध्ये महानगरपालिकेमध्ये झालेल्या आढावा बैठकीमध्ये कोणते कोणते महत्त्वाचे निर्णय झाले? विशेष म्हणजे अमरावती शहरासाठी दिवाळीचा एक बंपर गिफ्ट दिलेला आहे. यामध्ये आमदार रवी राणा यांनी जो प्रश्न उचलला होता त्याला कुठेतरी पालकमंत्री यांनी दुजोरा दिला आहे. काय प्रतिक्रिया?
सगळ्यात आधी तर अमरावती महानगरपालिकेमध्ये कर्तव्यदक्ष आणि रस्त्यावर उतरून काम करणाऱ्या मनपा आयुक्त सोमय्या शर्मा चांडक मॅडम, खऱ्या अर्थानं आज अमरावती महानगरपालिकेला चांगले आयुक्त मिळालेले आहे. आज अमरावतीच्या मूलभूत गरजा, साफसफाई, आरोग्य आणि शहरामध्ये सकाळी साडे सहा वाजतापासून रस्त्यावर उतरून कर्मचाऱ्यांसोबत पाहणी करणे, दौरा करणे, लोकांना भेटणे, अशा प्रकारे चांगले आयुक्त अमरावतीला मिळाल्या. आणि केंद्रातर्फे जो अमरावती महानगरपालिकेचा अव्वल नंबर आला प्रदूषणच्या वाढत्या याच्यामध्ये अमरावती शहर हे कमी असल्यामुळं त्यामध्ये मनपा आयुक्ताचा मोठा रोल आहे. आणि त्या ठिकाणी उपेंद्र यादव जे एन्व्हायरमेंट मिनिस्टर आहे त्यांनी आमच्या मनपा आयुक्तांचा सत्कार केला. तो मनपा आयुक्ताचा सत्कार नाही तर केंद्राच्या माध्यमातून अमरावती शहराचा सत्कार झाला, सन्मान झाला. त्याबद्दल अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री, राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे साहेबांनी त्या ठिकाणी सोमय्या मॅडमचा सत्कार केला, सन्मान केला. त्याबद्दल खऱ्या अर्थानं मी मॅडमला अभिनंदन करेल आणि धन्यवाद मानेल की शहरासाठी त्यांनी तत्परतेनं पुढे येऊन काम करताय. त्याबद्दल अमरावती जनतासुद्धा त्यांचा धन्यवाद मानत आहे. अमरावती शहरामध्ये ज्या पद्धतीनं पठाणी वसुली अमरावती शहराच्या व्यापाऱ्यांच्या किंवा संस्थेचे व्यापाऱ्यांचे जे कमर्शियल प्रॉपर्टी आहे त्या प्रॉपर्टीच्या रेंटवर सत्तावन्न टक्के जी वसुली कॉर्पोरेशनने सुरू केली होती त्याच्यावर जे वसूल न झाल्यास त्यांचं प्रॉपर्टी ऑक्शन करू अशा प्रकारचे नोटिसा दिल्या होत्या. त्या सगळ्या आमच्या माझ्या मागणीनुसार जेव्हा मी प्रस्ताव ठेवला त्या मीटिंगमध्ये मागणी केली, त्यावर पूर्ण ताकदीनं त्या ठिकाणी महसूल मंत्री बावनकुळे साहेब, अमरावतीचे पालकमंत्री यांनी पुढाकार घेऊन सगळ्या वसुल्या थांबवल्या आणि ही पठाणी वसुली बंद झाली पाहिजे. आयुक्तालासुद्धा निर्देश दिले आणि त्या ठिकाणी सत्तावन्न टक्के प सत्तावन्न पर्सेंट वसूल करणं हे देशामध्ये कुठे नाही आहे, म्हणून माझी मागणी होती पाच पर्सेंटच त्यांनी घेतले पाहिजे. त्या संदर्भात पूर्ण प्रस्ताव तयार करायला सांगितलेला आहे. प्रस्ताव तयार करून स्वतः मनपा आयुक्त महसूल मंत्र्याकडे पाठवतील आणि त्याच्यावर साईन करून हा मोठा दिलासा अमरावती महानगरपालिकेच्या क्षेत्रातल्या व्यापाऱ्यांना, संस्थाधारकांना आणि जे या ठिकाणी भाड्याने दुकानं देतात, शोरूम देतात, हॉल देतात, त्या सगळ्यांसाठी मोठा दिलासा मिळालेला आहे. मी हा मुद्दा त्या ठिकाणी मांडला आणि महसूल मंत्र्याकडनं करून घेतला.
आज स्वतः आपण शेतकऱ्यांच्या बांधावर गेले, काय स्थिती होती शेतकऱ्यांची, नुकसानग्रस्त शेतीची पाहणी केली आपण?
नाही, अत्यंत बिकट परिस्थिती आहे शेतकऱ्यांची.
शेतकरी हा हललेला आहे. आज सोयाबीन आहे, कापूस आहे, तूर आहे, मूंग आहे, उडीद आहे, मोठ्या प्रमाणात संत्र्याचं नुकसान झालं आहे, पपईचे बागेचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. पूर्ण अमरावती जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये मी फिरत आहे, तालुक्या तालुक्याचा आढावा घेत आहे. ओला दुष्काळ हा झालाच पाहिजे, प्रथम मागणी आहे आमची. सरसकट सगळ्यांना नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. या संदर्भात मुख्यमंत्र्यांशी सुद्धा मी बोललेलो आहे. मुख्यमंत्र्यांनी पॉझिटिव्ह या ठिकाणी हे दिलेलं आहे. शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईकडे अमरावती जिल्ह्याच्या पालकमंत्र्याचंही लक्ष आहे, राज्याच्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचंही लक्ष आहे. कालच पालकमंत्री बावनकुळे साहेबांनी निर्देश दिले की कलेक्टरला सरसकट पंचनामे करा, सरसकट नुकसान भरपाईचे प्रस्ताव तयार करा आणि स्वतः कॅबिनेटमध्ये अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री बावनकुळे साहेब बोलणार आहे आणि त्या ठिकाणी ओला दुष्काळ अमरावती जिल्हा घोषित होईल. मी आमदार म्हणून त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांशी बोललो, आज रात्रीसुद्धा आज बोलणार आहे आणि ओला दुष्काळ अमरावती जिल्हा घोषित झाला पाहिजे आणि दिवाळीच्या आधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नुकसान भरपाई आली पाहिजे, शेतकऱ्यांची दिवाळी चांगली झाली पाहिजे, यासाठी कुठल्याही टोकावर जायचं असलं जाऊ, पण मुख्यमंत्र्याकडनं ओला दुष्काळ घोषित करू.
काय म्हणणार की जे जेव्हा भाजपाचे प्रदेश अध्यक्ष अमरावती पहिल्यांदा आले आणि त्यांचा काँग्रेसच्या लोकांनी ज्या प्रकारे हल्ला केला किंवा राडा केला त्याच्यावर, यावर आपल्या काय प्रतिक्रिया? आपण स्वतः जाऊन त्यांचं स्वागत केलं.
नाही, मला असं वाटतं की एखादा पक्षाचा मोठा नेता किंवा प्रदेश अध्यक्ष आपल्या जिल्ह्यामध्ये येत आहे आणि त्याच्यावर राजकारण करणं हे योग्य नाही आहे. म्हणून माझा सल्ला राहील सगळ्यांना की राजकारण कमी केलं पाहिजे. शेतकऱ्यांचे प्रश्न आहे, बेरोजगारीचे प्रश्न आहे, आरोग्याचे अनेक विषय आहे. आज लोकप्रतिनिधी म्हणून मला सांगा, मी तुमचे प्रश्न ऐकायला तयार आहे. लोकप्रतिनिधी म्हणून माझ्याकडे तुम्ही निवेदन द्या, त्या प्रश्नावर उत्तर द्यायला मी तयार आहे. कुठे अडचणी असेल तिथे पुढे येऊन आपण तुमच्यासोबत मिळून काम करू. पण कोणी येत असेल अमरावती जिल्ह्यामध्ये आणि त्याचा अवमान होत असेल तर मला वाटतं ते योग्य नाही आहे. म्हणून या ठिकाणी जे अमरावतीचे प्रश्न आहे, एक जनसेवक म्हणून, या जनतेचा एक सेवक म्हणून माझी जबाबदारी आहे. जर कुठल्याही पक्षाचा प्रश्न माझ्याकडे आला तर मी निकाली काढेन.
शेवटचा प्रश्न, अमरावती जिल्ह्याची शिक्षक मतदारसंघाची अधिसूचना जारी झाली आहे, युवा स्वाभिमान पक्षाची भूमिका यामध्ये काय राहील आणि काल सुद्धा भाजपाची कार्यशाळा झाली.
हे आमची स्पष्ट भूमिका आहे. भाजपचा उमेदवार मैदानामध्ये उतरेल, त्या भाजपच्या योग्य उमेदवाराला पूर्ण ताकदीनं युवा स्वाभिमान पार्टी पाठिंबा देईल. त्याला निवडून येण्यासाठी पूर्ण ताकदीनं आम्ही मैदानामध्ये उतरू. युवा स्वाभिमान पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता या पाचही जिल्ह्यामधला जे शिक्षक मतदारसंघासाठी मोठ्या प्रमाणात मैदान उतरून काम करेल. जो भाजपची श्रेष्ठ नि श्रेष्ठ भाजपच्या जे नेते आहे, जो निर्णय घेतील, जो उमेदवार देतील त्यांना ताकदीनं युवा स्वाभिमान पार्टीचा पाठिंबा राहील.